सन्माननीय महेंद्र जी दळवी साहेब, पण साहेब बोलण्यापेक्षा महेंद्र शेठ बोलायला की जरा जरा टाईट वाटतं, कारण माणूस असा टाईट आहे ना की काम तो समोरच्याचा टाईट करून टाकतोय. साहेब, दुसऱ्यांदा नाही, आपल्याला हॅट्रिक पण करायची आहे, कारण आपण नाबाद खेळी करणार आहोत, कारण आपले दमदार असे चौकार षटकार आपण नेहमीच पाहत असतो आणि तुमचं कार्यसुद्धा तसंच आहे. तर महेश मोहिते साहेबांनी प्रश्न मांडला की मैदानाचा, तो तुमच्यापर्यंत गेला, तुमच्या माध्यमातून तो मार्गी लागला आणि हे सातिर्डे गावाने तुम्हाला आमंत्रित केलं, महेश मोहिते साहेबांनी तुम्हाला आमंत्रित केलं. या महेश मोहिते यांच्या कामाबद्दल, या ग्रामस्थांच्या मागणीबद्दल आपलं मनोगत व्यक्त करण्याची मी विनंती करतो.
श्री गणेश सातिर्जे आयोजित आणि वळके ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये खरं तर या विभागाला cricket च्या माध्यमातून कलाटणी देणारं असं ग्राउंड या ठिकाणी निर्माण करण्यासाठी ज्यांनी अथक मेहनत घेतली किंवा ज्याच्या श्रद्धा आश्रयाखाली खरं तर ग्राउंड झालं, असे आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट महेशजी मोहिते, त्यांच्या पत्नी मोहिते वहिनी, आमच्या आदरणीय निर्मलताई या वळकेच्या सन्माननीय सरपंच आदरणीय CM Thakur, Nileshji Ghatwal, युतीचे सर्व पदाधिकारी नेते आणि या cricket ला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाणारे सगळे निवेदक आदरणीय शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, श्री गणेशचे सगळे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर पुढे देखील एक बक्षीस वितरणाला जायचं आहे, तिथे जस्ट हजेरी लावून आलो. खरं बऱ्याच भागामध्ये आता cricket चांगल्या प्रकारे खेळलं जातं आहे. परवाच माझ्या इथे माझ्या नावाने असणारी cricket स्पर्धा दुसरं पर्व समाप्त झालं. अलिबाग आणि मुरुडमध्ये खऱ्या अर्थाने फायनल रंगली होती. इच्छा तर नक्की होती की ती फायनल रोह्याकरांनी म्हणजे ह्या रोह्याने मारावी. खरं तर शेवटच्या ओव्हरमध्ये 11 धावा होत्या, पहिल्या बॉलवर 6 आला होता आणि 5 बॉलमध्ये 5 धावा होत्या. काय मला माहीत नाही असा काय चमत्कार झाला, पण खऱ्या अर्थाने थार गमावावी लागली. निश्चित पुढच्या तिसऱ्या पर्वाला नक्की ती संधी मिळेल असं मी आशावादी निश्चित आहे, कारण चांगले प्लेअर त्या ठिकाणी आहेत. मला असं वाटत होतं की cricket म्हणजे आमचीच मक्तेदारी आहे अलिबागकरांची, असं मला नेहमी वाटत होतं, कारण मी देखील cricket मध्ये खेळलो, cricket वेडा आहे असं म्हणते चालेल, पण मला नेहमी वाटायचं की आमच्या भागामध्ये खूप चांगला cricket खेळला जातो, पण त्याच तोडीस तोड cricket roha आणि मुरुडमध्ये खेळला जातो. मगाशी कॉमेंटेटर सांगत होते की एम फॅक्टर आहे. आता एम फॅक्टर सगळ्या, मोदी पण एम फॅक्टर आहे, मुरुड एम आहे, मोहिते आहेत, मोहिते वहिनी आहेत. आता एम फॅक्टरचंच कार्ड चालतं, पण खरं तर मोहितेच्या तुमच्या सगळ्या मागणीप्रमाणे मोहितेने अतिशय सुंदररित्या हे ग्राउंड निर्माण केलं. ग्राउंड असणं ही काळाची गरज आहे. मी नेहमीच सांगतो की प्रत्येक गावा ठिकाणी महाराजांचं स्मारक असलं पाहिजे आणि त्या गावाला क्रीडांगण असलं पाहिजे, की खऱ्या अर्थाने गावाला गाव पण येतं, मंदिर तर सगळ्या गावात आहेत, पण ह्या दोन गोष्टी असणं काळाची गरज आहे. मी मगाशी मोहिते साहेबांना गाडी सांगत होतो की माझ्या आमदार निधीचा 5 कोटी रुपये निधी 100 गावांना शिवस्मारकसाठी पुढल्या वर्षी मी देणार आहे. मी त्यांना सांगितलं की प्रत्येक गावाला 5 लाख रुपये, ज्या म्हणजे आपल्या सगळ्यांना शिवजयंती असेल, शिव उत्सव असेल, आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरा करता येईल. खरं तर पुढच्या वर्षी या ग्राउंडवर जेव्हा तुम्ही टुर्नामेंट भरवाल, कदाचित ह्या पंचकृषी म्हणा किंवा roha मुरुड अलिबागची भराल, तर फायनलला मी मोटरसायकल नक्की देईन. आणि या ग्राउंडचा विस्तार आता मोहिते साहेबांनी सांगितलं की इथे मी एक या ठिकाणी आपण हे आणले, आरोग्य केंद्र आणले. आता आरोग्य केंद्रासाठी मी पुन्हा येऊन नारळ वाढवणार आहे, रस्त्याचा पण नारळ वाढवणार आहे. पण खऱ्या अर्थाने ग्राउंडचं पण विस्तार व्हायला पाहिजे, त्याला कुठे अडथळा येऊ नये, पोली हटले पाहिजेत, अतिशय सुंदर ग्राउंड झालं पाहिजे. मी ज्या ठिकाणी परवा मॅचेस घेतल्या ते तलवार ग्राउंड होतं, एका उद्योगपतीचं ग्राउंड. मागच्या वर्षी पहिल्या पर्वाला खूप मेहनत घेतली, याच्यापेक्षा जास्त मेहनत घेतली होती. पुढल्या वर्षी तिथे कन्स्ट्रक्शन सुरू होणार आहे, म्हणजे मला ग्राउंड शोधायला पाहिजेच. आणि आमच्या अलिबागला जागेचा भाव अगदी गगनाला भिडलेला आहे, तर ग्राउंड करणं खूप कठीण गोष्ट आहे. पण प्रत्येक ग्रामस्थांना सांगतो किंवा पंचायतीचे सरपंच आमचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी आपल्या हद्दीमध्ये गुरचरण किंवा सरकारी जागा असेल त्या ठिकाणी ग्राउंड आरक्षित ठेवावं अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. कारण नाही तर प्रत्येक ठिकाणी आपण अतिक्रमण करून घरं बांधतो, कुठं गुरांचा वाडा बांधतो किंवा कब्जा करतो, पण ग्राउंड असणं हे काळाची गरज आहे. आणि विशेषतः मी बघितलं की अतिशय सुंदररित्या आता एक छोटा मुलगा खेळत होता, त्याने उलटे शॉट मारले हवेच्या दिशेने, बरोबर त्याने माइंडसेट केलं होतं मला वाटते. आणि अतिशय सुंदररित्या त्या याच्यावरती पण त्यांनी खूप छान शॉट मारले आणि अतिशय सुंदररित्या या ग्राउंडची निर्मिती केल्याबद्दल मी मोहिते साहेबांचे एक विशेष आभार मानतो. आता मी तर तुम्ही दिलेला आमदार निश्चित आहे, पण या जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार मोहितेच आहेत, त्याच्यामुळे उद्या लागणारी कामं त्यांच्या माध्यमातून माझ्याकडे येऊ दे असं मला वाटतं, कारण ते बरोबर माझा पाठलाग करतात की शेटे व्हायला पाहिजे. आणि महायुतीतला मोठा पक्ष आहे, मुख्यमंत्री त्यांच्याकडे आहे, मागच्या वर्षी आमच्याकडे होतं, त्यामुळे मागू ते मिळेल, तुम्ही काय चिंता करायची गरज नाही. आता आपण 7 कोटी का 6 कोटीचं आपण इथे या ठिकाणी आरोग्य केंद्र आपण आणलं, किंवा आता रस्त्याची आपण खूप छान पद्धतीने कॉन्क्रीट रस्ता आपण करतोय, तो रस्ता लगभग 200 कोटी अभाव आहे, आपण सहज बोलून गेलो, 200 कोटीपेक्षा जास्त किमतीचा तो रस्ता आहे. एक तर निश्चित आहे अलिबाग मुरुडच्या विकास कामाबाबतीमध्ये जो बॅकलॉग आहे तो भरण्यासाठी मी कटिबद्ध निश्चित आहे. दुसऱ्यांदा मला तुम्ही आमदार केल्यात, पण माझी जबाबदारी निश्चित आहे. जी जी कामं ज्या ज्या भागामध्ये असतील, राजकारण विरहित, ज्यांनी मत दिले त्यांच्यासाठी पण, ज्यांनी नाही दिले त्यांच्यासाठी पण, खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे जी मागणी माझ्या नेते मंडळींकडे किंवा महायुतीच्या नेते मंडळींकडे माझ्याकडे येईल त्या कामाला निधी उपलब्ध निश्चित करून देईन, हा शब्द या ठिकाणी देतो. पण या भागामध्ये शिंदे अलिबागसारखी एक नाईट cricket ची सामने भरवावे ह्या वर्षी ना पुढल्या वर्षी, या वर्षी मी लगेच सांगणार नाही आहे आणि फुल तयारी करायला लागते त्याची, पण पुढल्या वर्षी अशाच ग्राउंडवरती किंवा याच ठिकाणी सुंदररित्या असे एक नाईट टुर्नामेंट तुम्ही नक्कीच भरवा. त्याला लागणार देखील सहकार्य मी करेन, कारण नाईट cricket ची एक वेगळी मजा असते. कारण आपण सगळे cricket बघतो यूट्यूबच्याद्वारे, पण आता बघितलं की बऱ्यापैकी मुरुड आणि रोह्यामध्ये cricket चे प्लेअर खूप छान आहेत, म्हणजे अलिबागला तोडीस तोड आहेत. म्हणून मी यावेळेला फुल फेज मुरुड roha घेतलं. मागच्या वेळेला फक्त विधानसभा मतदारसंघ घेतलं होतं, यावेळेला फुल फेज roha तालुका असेल, मुरुड असेल, अलिबाग असेल, आणि अतिशय सुंदररित्या लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिला. मी बघितलं शेवटच्या दिवशी जी गर्दी जमली होती, माझ्या मंचावरती SP होते, SP सांगितलं शेठ एवढी गर्दी आवरेल का आपल्याला? पण मी मंचावर असताना नक्की आवरेल, एवढा माझा विश्वास आहे, कारण जनतेने मला प्रतिनिधित्व दिलेलं आहे, त्यांचं नेतृत्व दिलेलं आहे आणि जनता माझं ऐकते असं मी त्यांना सांगितलं. पण खूप छान सकाळपर्यंत लोकांनी रिस्पॉन्स दिला. अतिशय सुंदररित्या सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचेच माझ्या तमाम जनतेचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मोहिते आणि सातिर्जाचे सगळ्या श्री गणेश टीमचा आभार अशासाठी व्यक्त करतो की अतिशय सुंदररित्या या ग्राउंडची उपलब्धता माझ्या cricket खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. निवेदकांना किंवा निवेदकांची भूमिका तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक प्लेअरचं जे काय बॅकग्राऊंड आहे किंवा त्याचा खेळ आहे तो सांगणं ही काळाची गरज आहे. एक तर असं आहे की कॉमेंट्री सांगणं साधं काम नाही. परवा मी कॉमेंट्री बॉक्समध्ये गेलो, भाषण आपण कसंही करू शकतो उलटफेर, पण कॉमेंट्रीला ते नाव, किती विकेट गेल्यात, किती रन्स, किती बॉल, ह्या सगळ्या गोष्टी माइंडसेट करायला लागतात. आम्ही आता बोलताना सहज इकडे तिकडला आठवलं तरी चार शब्द बोलून जातो, पण कॉमेंट्रीमध्ये एक शब्द उलटाफेर झाला तर ते समजायला चुकीचं जातं. पण अतिशय सुंदररित्या नियोजन आयोजन केल्याबद्दल आणि आम्हा सगळ्यांनाच मान सन्मान केल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा नेतृत्व कसं असावं, त्यांनी सांगितलंय मला मतं दिलीत नाही दिलीत पण मी काम सर्वांसाठी करणार आहे, असा आमदार.
एक मिनिट, हा जो रस्ता आता चालू आहे त्याची अलाइनमेंट थोडीशी आपण बदलतोय. कोणाचं काय मला माहीत नाही आहे. साळाव ते मजगाव हा एक रस्ता त्यातला आहे. बघा मी रेवदंडा ऐका ना, मुरुड तिकडनं रस्ता आपण केला roha ते अलिबाग, तेव्हा पण लोकांनी माझ्यावर आरोप केले. आज काय बोलतात लोक? आता तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट झाला होता. ह्या कॉन्ट्रॅक्टचे आपण अलाइनमेंट बदलतो, काही ठिकाणी मोऱ्यांचं नियोजन केलेलं नाही आहे. जर एकदा तो फुलफेज सुरू झाला, एकदा कॉन्क्रीट पडलं की ते करता येत नाही आहे. म्हणून काही ठिकाणी आपण मोठे ब्रिज घ्यायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून पाणलोट त्याच्यामध्ये पूर्ण निघून जाईल. आणि हा रस्ता टोटली कॉन्क्रीट रस्ता आहे, फुल फेज कॉन्क्रीट आहे, त्याच्यामुळे कोणी त्याच्यामध्ये गैरसमज विरोधकांना सांगा आमचा आमदार हा आमच्यासारखाच आहे, त्याच्यामुळे कोणी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि अति फास्ट थांबवले अशासाठी की आमच्या पाठी इथे आहेत सगळे, काही उघड्यांची कामं आपण जिथे पकडली नव्हती त्या टेंडरमध्ये ती आपण नव्याने घेतोय, ब्रिजेस घेतोय, कारण एकदा ब्रिज झाला की ते पुन्हा त्याला तो हे करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय बघा, कोण मोहिते काय करतं हे मला काय फरक पडत नाही. मी जनतेचा आमदार आहे, जनतेची सेवा करा मला काम आहे. विरोधकांना मी हां, त्याच्यामुळे चिंता करू नका. नाही नाही, मी सगळ्या गोष्टी बघा, मी सगळी गोष्ट स्पष्ट करणार आहे. अजूनही बघा, मी मगाशी मोहिते साहेबांना बोललो, इथे येणारा उद्योग आला असता तर हाताला काम मिळालं असतं. विरोध कोणी केला? मोहितेला विचार आम्हाला सांगितलं की तुम्ही करा, मोहितेने बिचारे तुमची बाजू धरली आणि एवढा चांगला प्रकल्प दुसऱ्या भागामध्ये गेला. आता मी मगाशी एक निवडणुकीत सांगितलं की आता चनेरा भागामध्ये आरशेपचा मोठा प्रोजेक्ट येतोय, जो आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे, त्याचंही स्वागत करा. आता त्याला विरोध तर होणार आहे काही लोकांनी, पण शेवटी लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जबाबदारी माझी आहे, आमदार म्हणून मला रोजगार देणं हे आमचं काम आहे. आणि मोहिते आणि मी बरोबर ती गाठ बांधणार आहे, तुम्ही काय चिंता करायची गरज नाही आहे. जसं माझ्या पाठी तसे मोहितेच्या पाठी उभे राहा, दोन्ही मोहितेच्या पाठी उभे राहा, एवढीच आपल्याला सदिच्छा व्यक्त करतो.
बघा, स्पष्ट आणि एकदम निर्भीड असा आमदार लाभणं हे आपलं भाग्य आहे. चांगल्या पद्धतीचं नियोजन ते नेहमीच करत असतात आणि चांगल्या कामाला विरोध हे नेहमी असतं, पण विरोधाला बाजूला करण्याचं काम सुद्धा.
चला निवी संघाला विनंती असेल की आपण फायनलिस्ट जय हजरा जय बजरंग वलके विरुद्ध निवी ना सुरई दोन्ही संघाने आपण खेळपट्टीवर यायचं आहे, मैदानाच्या पिचवर यायचं.